नमस्कार मित्रांनो, तुरीला दुसरी फवारणी घेत असताना योग्य ती फवारणी घेणे गरजेचंच असते आणि फुल अवस्थेमध्ये फवारणी घेत असताना काळजीपूर्वक आणि चांगली फवारणी घेणे आवश्यक असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे फुल अवस्थेमध्ये योग्य प्रकारे कोणती फवारणी घ्यावी त्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा जेणेकरून आपल्याला पूर्णतः माहिती समजेल. मित्रांनो, जवळपास तुरीला फुल अवस्थेमध्ये असताना योग्य बुरशीनाशक, कीटकनाशक आणि टॉनिक घेणे आवश्यकता असते व त्यासोबत विद्राव्य खत घेणे आवश्यकता असते. मित्रांनो, जवळपास तुरीला फुल अवस्थेमध्ये असताना फुलाचे रूपांतर लवकरात लवकर चट्ट्यामध्ये होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला योग्य कीटकनाशक व टॉनिक आणि तसेच मायक्रोन्यूटन पण घेणे आवश्यकता असते. मित्रांनो, कीटकनाशक घेत असताना आपण इमोमॅक्टिन बेंझिन घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला आपल्या शेंगाच्या चट्ट्याला किंवा फुलाला खाणार नाही अळी, त्याबद्दल आपण इमोमॅक्टिन बेंझिन घेऊ शकता. व तसेच इमोमॅक्टिन ज्या शेतकऱ्याला उपलब्ध नाही त्यांनी कोरॅजिन घेऊ शकता. कोरॅजिन घेत असताना 6 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. व तसेच ज्या शेतकऱ्याला इमोमॅक्टिन पण आणि कोरॅजिन पण होत नाही त्या शेतकऱ्यांनी क्लोरोफायरिफॉस घेऊ शकता 50% ECचं. आणि जवळपास मित्रांनो त्यासोबतच बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते, जेणेकरून बुरशीनाशक घेत असताना त्यामध्ये तुम्ही रेडीमी गोल्ड सिजनटाचं आपल्याला माहीतच आहे, रेडीमी गोल्ड 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. किंवा मित्रांनो आदामाचं कस्टोडिया आपण घेऊ शकता. आदामाचं कस्टोडिया घेत असताना 20 ग्रॅम आपलं 20 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. व तसेच आपण त्यासोबत आपल्याला विद्राव्य खत घेणे आवश्यकता असते, जेणेकरून आपल्याला फुलाचे रूपांतर लवकरात लवकर चट्ट्यात होईल. त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, त्यासोबत आपल्याला 05234 विद्राव्य खत घेणे आवश्यक असते. जे 05234 विद्राव्य खत घेत असताना मित्रांनो 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याला घेणे आवश्यक असते मित्रांनो. व तसेच मित्रांनो आपल्याला म्हटलं तर मायक्रोन्यूटन जर या स्टेजमध्ये दिलं तर अतिउत्तम होईल. मायक्रोन्यूटन घेत असताना आपण कोणत्याही कंपनीचं ज्यामध्ये झिंक, फेरस, बोरॉन इत्यादी घटक असलेलं मायक्रोन्यूटन घेऊ शकता. मायक्रोन्यूटन घेतल्याने एवढा फायदा होतो की आपल्या पिकाची हिरवीगार करा राहते व आपल्या पिकाला जे अन्नद्रव्ये जे पुरवठा आपल्याला पूर्णपणे होतो व पिकामध्ये कोणती जवळपास हे होत नाही. मित्रांनो, सध्या थंडी असल्यामुळे जवळपास आपल्या फुलाच्या याच्यामध्ये दव साचून कुठे कुठे धोके फुटत आहे, बुरशीचा जास्त प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे जवळपास बुरशीनाशक घेत असताना आपण चांगल्या प्रकारे बुरशीनाशक घेणे गरजेचंच असते. आणि मित्रांनो, काही शेतकऱ्याला वाटत असेल टॉनिक घेणे आवश्यकता आहे का? मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी टॉनिक घेत असताना इसाबिन घेऊ शकता किंवा ॲम्बिशन घेऊ शकता किंवा फुल जर अवस्था फुलं जर 90% असतील तर आपण गायत्रीचं परफेक्ट प्लस हे पण घेऊ शकता. एकंदरीत आजचा व्हिडिओ असा होता मित्रांनो. जवळपास असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व इतर 5 शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.